दहिसर चेकनाका या ठिकाणी भारतरत्न लता मंगेशकर ऑडिटोरियममध्ये रामनवमी जन्मोत्सव साजरा करण्यात आला. उन्नती प्रॉपर्टीच्या सहकार्यानं रिदम का वसंत या भारतीय शास्त्रीय नृत्य आणि संगीत वार्षिक महोत्सव 2025 या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात अनेक कलाकारांनी सहभाग घेतला. कार्यक्रमासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. रामनवमीच्या निमित्तानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. रामनवमी निमित्तानं या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शास्त्रीय नृत्य आणि संगीत वार्षिक महोत्सव 2025 असं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतरत्न लता मंगेशकर ऑडिटोरियम या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. अनेक कलाकारांनी या कार्यक्रमात.